नमस्कार, मी आरती परळकर, लोकाशा न्यूज टी व्ही चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत, जागतिक महिला दिन आहे आज, तर त्यानिमित्त आज आपण आलो आहोत अर्पिता दुबे मॅडमला खास बातचीत करण्यासाठी. तर नमस्कार मॅडम, तुमचा अल्पपरिचय मॅडम आम्हाला ऐकायला आवडेल.
अ, माझं नाव अर्पिता ठुबे आहे. मी I A S officer आहे आणि ट्वेंटी ट्वेंटी थ्री बॅचची महाराष्ट्र काडर आणि मी सध्या असिस्टंट कलेक्टर म्हणून बीडमध्ये पोस्टेड आहे.
अरे वा, छान. तर तुमचा जीवन प प्रवास कसा होता मॅडम एकूण?
अ, मी तशी मूळची ठाण्याची आहे. ठाण्यामध्ये माझं पूर्ण एज्युकेशन झालेलं आहे ट्वेल्थ स्टँडर्डपर्यंत.
ओके
त्यानंतर मी B Tech in electrical engineering केलं आहे सरदार पटेल कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मुंबईमधनं आणि त्यानंतर मी यू पी एस सीची तयारीला लागली. अ, माझं दुसऱ्या अटेम्प्टमध्ये मी I P एससुद्धा होती आधी, ट्वेंटी ट्वेंटी वन बॅचमध्ये ओडिसा काडर होतं माझं आणि न- त्यानंतर मी परत एक्झाम देऊन आय एसमध्ये माझं परत सिलेक्शन झालं आणि मी I A S twenty twenty three बॅचमध्ये लागली आहे.
ओके ठीक आहे ठीक आहे. तर तुमचं एकूण बालपण कसं गेलं मॅडम?
अ, माझं बालपण म्हणजे अ, मी ठाण्यामध्ये होती. माझे वडीलसुद्धा पोलीसमध्ये आहेत, तर अ, त्यामध्ये त्यामुळे माझ्या अ, घरात एक गव्हर्मेंट जॉबचं वातावरण होतं आधीपासनं. माझे वडिलांचा जॉब जास्त डिमांडिंग नेचरचा असल्यामुळे माझ्या मम्मीनीच खूप जास्त आमच्या शिक्षणावर, आमच्या सगळ्या अपब्रिंगिंगवर लक्ष दिलं आणि अ, लहानपणी मस्ती, खेळकूद, त्याबरोबर अभ्याससुद्धा खूप जास्त महत्त्वाचा पकडा पकडला जायचा माझ्या घरी. त्यामुळे फोकस खूप असायचा शिक्षणावर. तर मी आधीपासूनच खूप अभ्यासामध्ये चांगली होती आणि माझ्या आईनी पण मला खूप प्रोत्साहन दिल्यामुळे मी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा द्यायची लहानपणापासून. आपल्या महाराष्ट्राचे स्कॉलरशिप एक्झाम्स असतात, वेगवेगळ्या ऑलिम्पियाड असतात, तर ते देत राहायची. तर शिक्षण, अभ्यास पण करायची, त्याबरोबर मी डान्स आणि या सगळ्या कल्चरल ॲक्टिव्हिटीजमध्ये पण भरपूर पार्टिसिपेट करायची, गेम्स खेळायची. सो माझा ओव्हरऑल एक चांगला अ, म्हणजे बालपण असं सगळं मिक्स सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी करण्यात गेलं आहे.
ठीक आहे ठीक आहे. तर तुमचं एकूण हे शैक्षणिक फील्ड आहे मॅडम, तर त्यामुळे मग तुम्हाला छंद वगैरे काय आहेत मग?
अ, जसं मी सांगितलं, माझं मेन हॉबी डान्सिंग होतं, कारण मी अ, शिकली पण आहे कथ्थक. अ, लहानपणी असताना मी ट्रेनिंग पण घेतली आहे डा कथ्थकमध्ये. त्यामुळे माझं मेन हॉबी डान्स पकडला जाऊ शकतो आणि मी वाचनामध्ये मला खूप जास्त इंटरेस्ट आहे, तर मी भरपूर वाचते. स- आतासुद्धा वाचत असते continuous. Whenever I get the time me focus करते रीडिंगमध्ये.
ओके, छान. म्हणजे एकूण तुम्हाला वाचनाची आवड आहे तर.
येस.
ओके, तर I P S ते आय ए एसचा शिक्षण प्रवास तुमचा कसा राहिला एकूण?
दोन स सो यू पी एस सीचं जेव्हा प्रिपरेशन मी स्टार्ट केलं होतं, तर तेव्हा सेकंड अटेम्प्टमध्ये मला यश मिळालं होतं. I P S मला मिळालं. I P S जरी मला I P S पण खूप आवडायचं, पण मला असं होतं आधीपासून ही एक्झाम जेव्हा द्यायला ठ ठरवलं होतं तेव्हा आय एसचा माझा गोल होता. त्यामुळे अ, माझा I P S लागल्यानंतर मी ट्रेनिंग जॉईन केली होती. हैदराबादमध्ये आमची ट्रेनिंग असते. त्याबरोबर मी जसं यू पी एस सीचं प्रिपरेशन होतं ते कंटिन्यू केलं आणि आपले इंटरव्ह्यू ट्रेनिंग बरोबर दिली आणि मग सिलेक्शन झालं. तर ओव्हरऑल प्रिपरेशन तर स्टार्टपासून मी परत केली to give the exam again आणि आय एसमध्ये सिलेक्शन होण्यासाठी.
okay ओके ठीक. तर सध्या तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम करतायत, तर यावेळी तुम्हाला एक चांगला अनुभव असा कोणता आहे की तुमच्या तो कायम स्मरणात राहील असा?
तर मी बीडमध्ये आल्यापासनं बीडचं थोडं, जसं सगळ्यांना माहिती आहे, थोडंसं नाव not so good बाहेर.
हो हो.
सगळ्यांना असं इथे म्हटलं जातं की प्रतिसाद नाही लोक लोकांचा मिळत किंवा असं म्हटलं जातं. पण मी मध्यंतरी आंबेजोगाईमध्ये सी ओ नगरपालिका आंबेजोगाईचा माझ्याकडे चार्ज होता. तिकडे आम्ही खूप जास्त इनिशिएटिव्ह घेतले होते. तिकडे अतिक्रमणचा खूप मोठा विषय होता, तो हाती घेतला होता मी. आणि मी तिकडे पाहिलं की मला खूप जास्त प्रतिसाद मिळाला होता, not just माझ्या स्टाफचा बट लोकांचा सुद्धा, सिटीजन्सचा सुद्धा आणि पॉलिटिकल रिप्रेझेंटेटिव्हचा सुद्धा. कारण एक चांगलं काम करत असताना आपल्याला तेव्हा मला कळालं की जर आपण एक चांगलं काम करतोय आणि इम्पार्शली जर करतोय तर सगळ्यांचाच आपल्याला सपोर्ट मिळतो. त्यामुळे मी ते नेहमीच लक्षात ठेवेल की नो मॅटर सगळे काय म्हणत होते की तुम्हाला मे बी खूप जास्त ऑपोजिशन होईल, खूप लोक तुम्हाला नाराज होतील तुमच्याशी तुम्ही जर असं हाती घेतलं तर, बट सगळ्यांचा खूप सपोर्ट राहिला आणि तिथून मला खूप शिकायला मिळालं. त्यामुळे ते जे परसेप्शन आहे की बीडमध्ये लोक सपोर्ट नाही करत किंवा लोक खूपच त्रास करतात, हा तर माझा अनुभव नव्हता. त्यामुळे माझा तर अनुभव खूप चांगला राहिला आणि हे मला शिकायला मिळालं की लोक काही म्हणो, आपल्याला जोपर्यंत तो एक्सपिरियन्स होत नाही तोपर्यंत आपण काही निष्कर्ष घेतला नाही पाहिजे कशाबद्दल.
अरे वा, म्हणजे तुमच्या बोलण्यातून मला एक असं जाणवलं की तुमची बीडविषयी एक पॉझिटिव्हिटी आहे आणि बीडवर तुमचं एक विशेष प्रेम आहे, म्हणजे असं एक मला जाणून आलं तुमच्या बोलण्यातून.
येस येस.
तर आपला जो बीड जिल्हा आहे तर तो एक कलाकारांचा बालेकिल्ला असं म्हणून एक बीडची आपली विशेष ओळख आहे. आजपर्यंत बरेच मकरंद अनासपुरे असो, असे वेगवेगळे जे अभिनेता किंवा अभिनेत्री जे आहेत तर ते बीड जिल्ह्यामधूनच आजपर्यंत मोठे झालेले आहेत. आणि बीडमध्ये संतांची भूमीसुद्धा मानली जाते आणि या ठिकाणी वेगवेगळे मंदिर पण प्रसिद्ध आहेत आणि आपलं परळी वैजनाथ, अंबाजोगाई असे बरेच जे नावाजलेले बीड आणि बीडमधले जे तालुके, तर असं एकूण खूप छान वातावरण आहे. तर तुम्ही आजपर्यंत कुठं कुठं असं भेट दिली आहे का विशेष?
हो, मी आपल्या आंबेजोगाईचं योगेश्वरी मंदिर, मग आपलं परळी वैजनाथ तिकडे जा दर्शन केलं आहे. बीडमध्ये अजून सौताडा इकडे सगळं फिरली आहे. मेन मेन तर स्पॉट्स तर केले आहेत मी जेवढे बघायचे होते एवढ्या टाइम पिरियडमध्ये.
हां, अरे वा, म्हणजे बीडवर तुमचं प्रेम पण आहे तेवढंच. अरे वा, छान.
नाही, नक्की. आणि माझं हे फर्स्ट पोस्टिंग असल्यामुळे माझं एक स्पेशल बायस आहे बीडसाठी, कारण मी मराठवाड्यामध्ये आजपर्यंत कधी आली नव्हती आणि माझी first time visit to Marathwada पण आहे आणि माझी फर्स्ट पोस्टिंग आहे लाईफची. त्यामुळे माझ्यासाठी बीड तर नक्कीच स्पेशल राहणार.
अरे वा, म्हणजे तुम्ही एकूण तर बीडकरांचं खरंच अभिनंदन करते मी आणि मॅडमचे विशेष धन्यवाद करते की त्यांनी भरपूर पॉझिटिव्हिटी दाखवली आहे. म्हणजे मुठभर जे लोक आहेत, जे सध्या निगेटिव्हिटी वातावरण चालू आहे आणि त्यानिमित्ताने आपला बीड जिल्हा पूर्णतः बदनाम झाला आहे की बीडमध्ये जे काही वाईट घटना होतात ते फक्त बीडमध्येच होतात, असा एक एकूण गैरसमज झालेला आहे. तर तो गैरसमज आज तुमच्या माध्यमातून थोडाफार सर्वांचा पाहण्याचा दृष्टिकोन नक्कीच पॉझिटिव्ह होणार. तर मनापासून अभिनंदन मॅडम, तुम्ही खूप छान बोललात आमच्या बीडविषयी.
Thank you.
तर त्यानंतर आजही महिलांना मॅडम पन्नास टक्के आरक्षण आहे, पण तरी पण घरून म्हणजे जॉब करण्यासाठी अजिबात परमिशन वगैरे मिळत नाही आणि किंवा मग बाहेर जॉब करायचं नाही, थोडंसं वातावरण थोडंसं वेगळं आहे. तर मग त्याविषयी मग महिलांना अशा वेळेस खूप त्रास होतो की बाहेर कसं पडावं असा विषय येतो. आणि विशेष म्हणजे भरपूर कलागुण संपन्न आपल्या बीड शहरामध्ये एकूण आहे महिला वर्ग, पण त्यांना घरून परमिशन दिली जात नाही. मग अशा वेळेस मग तुमचं काय मत येईल की ह्याच्यावर आपण काय केलं पाहिजे?
हे मी ॲक्च्युली खूप ऑब्झर्व केलं आहे की खूप टॅलेंट असतो आपल्या कंट्रीमध्ये, टॅलेंटची कमतरता नाही आहे. माझ्या आजूबाजूसुद्धा मी मुलींना पाहिलं आहे की ज्यांच्याकडे पोटेन्शियल खूप आहे, बट त्यांना जस्ट because संधी नाही मिळाली, त्यामुळे त्यांनी जास्त काही अचीव नाही करू शकत आहे, घरचे कामं करावे लागतात. तर माझा एकच संदेश आहे <coughs> मेनली महिलांनाच आहे, जे आपल्या मुलींना अपब्रिंगिंग करतात, जे आपलं पालनपोषण करतात, त्यांनी एवढं समजून घ्यावं की जर आपल्या मुलीकडे मुलीचं काही गोल असेल किंवा त्यांना काही इच्छा असेल, काही स्वप्न असतील, तर ते पूर्ण करायला तुम्ही पूर्णच्या पूर्ण त्यांना स्वातंत्र्य दिलं पाहिजे. आणि तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की त्यांना जर तुम्ही अपॉर्च्युनिटी दिली, जर तुम्ही त्यांना चांगलं शिक्षण घेऊ दिलं, त्यांना त्यांच्या पायावर उभं राहू दिलं, तर ते काय अचीव करू शकतात ते तुम्हालाही माहीत नाही, तर त्यांनाही नाही माहिती किती पुढे जाऊ शकतात मुली. आज आजकाल मुली कुठेच मागे राहिल्या नाही आहे. आपल्याला माहिती आहे सगळ्या क्षेत्रामध्ये मुली सगळीकडे खूप छान काम करतात, फक्त कमतरता आहे ऑपॉर्च्युनिटीची. आणि मी स्वतः पाहिलं आहे की मला माझ्या आईनी तसं शिकवलं, मला घडू दिलं, मला अभ्यासावर फोकस करू दिल्यामुळेच आज मी इथे पोचली. आणि त्या पण एक महिलाच होत्या, एक महिलाच एका दुसऱ्या महिलाला पुढे प्रोत्साहन देऊ शकते. त्यामुळे प्रत्येक आईनी आपल्या मुलीला नक्कीच प्रोत्साहन दिलं पाहिजे की तिला शिकू द्या, तिला जे वाटतं ते स्वप्न पुर पूर्ण करू द्या, ते कोणत्याही क्षेत्रामध्ये असू द्या. मला माझं जसं क्षेत्र होतं शिक्षण आणि या ह्याच्यात होतं, जर कोणाला खेळामध्ये, कोणाला स्पोर्ट्समध्ये असावं किंवा कोणाला कल्चरल ॲक्टिव्हिटीजमध्ये किंवा डान्स वेन्समध्ये पुढे जायचं असेल, त्या क्षेत्रामध्ये त्यांना स्वातंत्र्य द्यावं, कारण ते they always make you proud, हे मला माहीत आहे. आणि एक ती म्हण होती जी म्हणजे यू पी एस सी प्रिपरेशनमध्ये जी माझ्या नेहमीच लक्षात होती, ती इंग्लिशमध्ये आहे, बट ती अशी आहे की when you educate a man, you educate an individual. एका जेव्हा पुरुषाला तुम्ही शिकवता तेव्हा तुम्ही त्या एका व्यक्तीला शिकवता, but when you educate a woman, you educate a generation. तर बेसिकली जेव्हा तुम्ही एका बाईला शिकवता तेव्हा तुम्ही अख्ख्या जनरेशनला बदलवतात. तर ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि ही लक्षात सगळ्यांनीच घेतली पाहिजे. फक्त आईनीच नाही तर एका पुरुषाने सुद्धा आपल्या मुलीला स्वातंत्र्यपणे जगायला आणि तिला शिकायला, जॉब करायला, आपल्या पायावर उभं राहायला नक्कीच प्रोत्साहन दिलं पाहिजे. तेव्हा आपली फॅमिलीलाच नाही पुढे घेऊन जात, बट सगळ्या देशासाठी पण खूप चांगलं काम करू शकते.
अरे वा, खूप छान. म्हणजे जिच्या हाती पाळण्याची दोरी तर ती जगाचा उद्धारी, अशी एक म्हण पण लागून गेलेली. फक्त आपल्या घरच्यांनी पण थोडाफार विश्वास दाखवला पाहिजे की आपली जी घरातली स्त्री आहे, गृहिणी आहे, तर ती आयुष्यात तिला जर थोडीफार जरी तुम्ही संधी दिली तर ती नक्कीच तुमच्या पूर्ण घराचं नाव पण रोशन करू शकते.
नक्कीच नक्कीच.
तर खूप छान मॅडम, तुमचे विचार खरंच खूप आवडले, मनापासून आवडले. तर त्यानंतर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या महिलांना तुम्ही काय संदेश द्याल?
स्पर्धा परीक्षेसाठी मला असं वाटतं की सर्वात आधी फोकस आणि एक्झॅक्टली तुम्हाला काय एक्झाममध्ये, समज आता तुम्ही कोणती एक्झाम घेताय, कोणतीही एक्झाम असो, ती एम पी एस सी असो, यू पी एस सी असो, एक्झॅक्टली एक्झामची काय डिमांड आहे ही समजून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे की एक्झाममध्ये कसे प्रकारची एक्झाम आहे, डिमांड काय आहे एक्झामची, कशा टाईपचे प्रश्न येतात आणि त्या हिशोबाने अभ्यासला लागलं पाहिजे. <coughs> सध्या कोचिंगचं खूप वातावरण आहे आणि मी पाहिले खूप साऱ्या ॲस्पिरंट्स मला अप्रोच करतात, म्हणतात की पैशांची इकॉनॉमिकली प्रॉब्लेम आहे त्यांच्याकडे, त्यामुळे कोचिंग क्लासेस जॉईन नाही करू शकत. कोचिंग क्लासेस तुम्हाला या स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तीर्ण नाही होऊ देऊ शकणार. मी सुद्धा जरी कोचिंग क्लासेसचं थोडीशी मदत घेतली होती, पण अल्टिमेटली सक्सेस सेल्फ स्टडीनीच येतो. त्यामुळे जरी तुम्हाला इकॉनॉमिकली प्रॉब्लेम असेल तरीसुद्धा तुम्ही फक्त पुस्तक, आणि आजकाल ऑनलाईनचा जमाना आहे, ऑनलाईन सगळ्याच गोष्टी अवेलेबल आहेत, तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा वाचून सेल्फ स्टडी करून सुद्धा या सगळ्या एक्झाम्स पास करू शकता. त्यामुळे तुम्ही अवेलेबल रिसोर्सेसमध्ये जेवढं चांगलं करता येईल तेवढं करा, फोकस ठेवा. जर कोणत्या परीक्षा द्यायचे ठरवलं आहे त्याच्यावर पूर्णपैकी फोकस करून अभ्यास करा <coughs> आणि डिटर्मिनेशननी करा. कॉन्फिडंट राहा, स्वतःवर विश्वास ठेवा की तुम्ही पण ही एक्झाम पास करू शकता, जी काही स्पर्धा परीक्षा तुम्ही देत असताल. Everyone is talented enough. फक्त एक फोकस असला पाहिजे की आज असं नाही की आज अभ्यास केला उद्या नाही केला. कॉन्फिडन्स स्वतःवर असला पाहिजे, सेल्फ बिलीफ असला पाहिजे आणि सगळेच तुम्ही जे काही परीक्षा आहे ती उत्तीर्ण होतील एवढा कॉन्फिडन्स ठेवला पाहिजे.
तर तुमच्याशी बोलून खरंच खूप छान वाटलं मॅडम. तर मनापासून धन्यवाद आणि जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला पण thank you.